दोन हजार पंधरा पासून जागतिक योग दिन साजरा केला जातो. तर एकवीस जून दोन हजार पंचवीस या वर्षी देखील आपण अकरावा जागतिक योग दिन साजरा करत आहोत. आणि दरवर्षी केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या निर्देशान्वये एक प्रोटोकॉल पद्धतीने केलाच जातो. तर यावर्षी जागतिक योग दिनाचं काहीतरी वेगळं स्वरूप असावं आणि सांगली जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक पद्धतीने तो साजरा केला जावा यासाठी एक नवीन संकल्पना म्हणजे भक्तियोग सादरीकरण आपण पुढे आणलेलं आहे. यामध्ये जिल्हा परिषद सांगली, विश्व योग दर्शन केंद्र सांगली आणि चितळे डेअरी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आयोजन करत आहोत. यामध्ये आपण सामूहिकदृष्ट्या सामूहिक पद्धतीने सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी एकाच पद्धतीने योग सादरीकरण होईल अशा पद्धतीने आपण रचना केलेली आहे. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते आठ चाळीस या काळामध्ये सर्व केंद्रांवरती एकाच पद्धतीने योग भक्तियोगचं सादरीकरण होईल. यामध्ये भक्तियोग ही वेगळी कन्सेप्ट आहे, कारण आपण हा रिदमिक योगा आहे आणि आपलं जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे श्री विठ्ठल, पंढरपूरचे श्री विठ्ठल, तर त्यांचं आपण वारीमधला जो नाद ऐकतो, जो भजनी ठेका आहे, ज्याला वारकरी ताल असंही म्हणतात, तर ह्या वारकरी तालावरती हे आपण योगाचे सादरीकरण करणार आहोत. त्यासाठी आपण जे जिल्ह्यामधला जो सर्व योग प्रशिक्षकांचा पूल आहे त्यांचा वापर करणार आहोत, त्यांचं प्रशिक्षण आपण सुरू करणार आहोत. त्याच पद्धतीने यासाठी ओरिजिनल आपण भजनी ठेकाचं कंपोजिशन वापरणार आहोत आणि याचं प्रशिक्षण देऊन त्या पद्धतीचे मटेरियल्स देखील रिलीज करणार आहे. आणि त्या दिवशी ही सर्व ठिकाणं जिथे जिथे हे होईल तर त्या सर्व ठिकाणांना आपण केंद्र म्हणणार आहोत आणि हे सर्व केंद्र आपण मॅप करू आणि ते वेबिनार थ्रू आपण आपल्या मुख्य केंद्राला म्हणजे सांगली शहरामध्ये जॉईन करणार आहोत. आणि हे या ह्या भक्तियोग सादरी करताना आपण पारंपरिक पोशाखामध्ये करण्याचं आपण सर्वांना आवाहन केलं आहे. म्हणजेच आपला पांढरा सदरा कुर्ता असेल किंवा आपली महाराष्ट्रीयन नऊवारी साडी असेल, पंजाबी ड्रेस असेल, तर याच्यामध्येच आपण ते करायचं आहे. हा जो आपण त्यासाठी आपण जो प्रोटोकॉल केलेला आहे तयार, तर तो देखील खूप सोपा असणार आहे. म्हणजे कुणालाही असं वाटू नये की योगासनं खूप अवघड आहेत, तर याचं कुणीही काळजी करायची नाही. तर आपण सर्वांना जमतील, म्हणजे पाच वर्षाच्या बाळापासून ते सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत जमतील अशा पद्धतीचे ते आसनांचं आपण कोरिओग्राफी केलेली आहे. आणि ज्यांना यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी केंद्र आपण जाहीर करणार आहोत. मुख्य केंद्र आहे त्या केंद्राच्या ठिकाणी येऊन त्यांनी करायचं, जेणेकरून तो काउंट घेतला जाईल. आणि केंद्र ही आपली मुख्यतः शाळा असतील, महाविद्यालय असतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मोठ्या गावांमध्ये किंवा नगरांमध्ये जी ग्राउंड्स आहेत ते आपले मुख्य केंद्र असतील आणि तिथे आपण केंद्र संचालक आणि प्रशिक्षक देणार आहोत. हे सर्व केल्यानंतर त्या दिवशी वेबिनारवरती जॉईन झाल्यानंतर आणि आपण जे काही फोटोज व्हिडिओज घेणार आहोत त्यानुसार आपण एक वर्ल्ड रेकॉर्डला जाणार आहोत. तर World Book of Records, India Book of Records आणि एशिया बुक रेकॉर्ड्सला आपण रजिस्टर केलंय. आणि रजिस्ट्रेशनमध्ये आपला हा क्लेम आहे की एकाच वेळी एकाच जिल्ह्यामध्ये, ते पण भजनी ठेका किंवा एक भक्तिमय तालावरती योगासने सादर करणे, तर हा आपला विश्वविक्रमाचा विषय आहे. त्यासाठी आपण ऍप्लिकेशन ऑलरेडी केलेलं आहे आणि आपण त्या दिवशी तो प्रयत्न करणार आहोत. आणि सांगली जिल्ह्याचा एकंदरीत माझा अनुभव बघता प्रत्येक चांगल्या गोष्टीला खूप चांगला प्रतिसाद इथल्या स्थानिक नागरिकांकडून कायम मिळतो. तर सर्व आपली गावं असतील, मोठ्या नगर परिषदांचं क्षेत्र असेल, महापालिका क्षेत्र असेल, तर यामध्ये आपण सर्व लोकांना सहभागी करून घेणार आहोत. केंद्रांचे आपण रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या शासकीय संस्था यामध्ये जिल्हा परिषद लीड करणार आहे. त्याचप्रमाणे महसूल असेल, पोलीस असेल, नगर प्रशासन असेल किंवा इतरही शासकीय संस्था असेल, तर आपण त्यांनाही आवाहन करत आहोत की त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आणि यामध्ये अनेक खाजगी संस्था देखील आम्हाला सहकार्य करण्यासाठी आता अप्रोच होत आहेत. तर एक चांगलं, एक वेगळ्या प्रकारची कन्सेप्ट आहे ही भक्तियोग आणि महाराष्ट्राच्या खूप जवळचा असणारा विषय आहे भजनी ठेका किंवा वारकरी ताल आणि त्याच्याबरोबर योगासनं. हा एक वेगळा कन्सेप्ट आपण रुजू करायचा प्रयत्न करत आहोत. आणि योगाचा प्रचार प्रसार करणे हे जास्त महत्वाचं आहे, कारण आजकाल आपल्याला माहिती आहे की आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य फार बिघडत चाललेलं आहे, त्याच्यातून सामाजिक स्वास्थ्य बिघडत चाललेलं आहे. त्यामुळे जर आपण योगाची जीवनशैली अडॉप्ट केली, किमान आपली कमीत कमी जी आवश्यक आहे शरीराला तेवढी आसनं आणि प्राणायाम जर केलं तर आपण एक चांगलं व्यक्तिमत्व घडवू शकतो, चांगला समाज घडवू शकतो. हा एकंदर शेवटचा आपला त्यातला मेसेज आहे. आणि आपला एक आध्यात्मिक सांस्कृतिक वारसा देखील आपण जपणार आहोत. आणि असा प्रयोग कधीही कुठेही झालेला नाही. एकाच वेळेस एक जिल्हा एका सांस्कृतिक तालावरती काहीतरी परफॉर्म करतोय, तर हे एक ऐतिहासिक क्षण असेल सांगलीसाठी. यासाठी मी सर्व प्रकार आपले नागरिक असेल सांगली जिल्ह्यातील आणि सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील विशेषतः आणि आपल्या सर्व शासकीय खाजगी संस्था असेल, या सर्वांना मी आवाहन करते की तुम्ही सक्रिय पद्धतीने यासाठी सहभागी व्हा. लवकरच आम्ही दहा तारखेला याचं पोर्टल लॉन्च करतोय, ज्यामध्ये आपण सर्व प्रकारची माहिती देणार आहोत, त्याचे ट्रेनिंग मटेरियल देणार आहोत, त्याच पद्धतीने रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, लिंक कशी असेल, त्या दिवशी वेबिनारला कसं जॉईन व्हायचं, त्यानंतर त्याचं डॉक्युमेंटेशन कसं करायचं, याबद्दल सर्व आपण त्या पोर्टलद्वारे आपण फ्लोट करणार आहोत. आणि त्यामुळे कसं करायचं याचा कुठलाही संभ्रम कुणीही ठेवायची आवश्यकता नाही. तर आपण सर्व प्रकारच्या गाईडलाईन्स वेळोवेळी देऊ, वेळोवेळी आपण प्रसार माध्यमांद्वारे, समाज माध्यमांद्वारे आम्ही सर्वांशी संपर्क साधू, संवाद साधू. आणि मला नक्कीच आनंद आहे की म्हणजे मला विश्वासच आहे की असा आध्यात्मिक सांस्कृतिक वारसा आपल्या महाराष्ट्राला आहे आणि यामध्ये नक्कीच सगळेजण खूप सक्रिय पद्धतीने सहभागी होतील आणि याचा खूप मोठा त्या दिवशीचा आनंद घेतील. आणि योगायोगाने त्या दिवशी योगिनी एकादशी आहे, जागतिक संगीत दिन पण आहे, असा खूप चांगला योग त्या दिवशी साधलेला आहे. तर यासाठी मी सर्वांना आवाहन करते की आपण खूप चांगला प्रतिसाद द्यावा आणि सांगलीच्या एका ऐतिहासिक क्षणाचा आपण साक्षीदार बनावं.
आपल्या सांगली जिल्ह्याच्या सी ओ दोडमिसे मॅडम यांची एक संकल्पना जागतिक योग दिनानिमित्त <clears throat> rhythmic yoga किंवा भक्तियोग करायची जी आहे, त्या संकल्पनेला सहभागी होण्यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली आणि आम्हाला आनंद होतोय की त्याबद्दल आम्ही सहभागी होतोय. या संकल्पनेमध्ये मुख्य उद्देश योगासन आपण जागतिक योग दिनाला करतच असतो, पण ती करत असताना आपला जो महाराष्ट्राचा वारसा आहे, वारकरी परंपरेचा, भक्तियोगाचा, तोही त्याच्यामध्ये यावा, ही एक अतिशय सुंदर संकल्पना मॅडमनी मांडली आणि संपूर्ण सर्व शाळांमध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यातल्या आणि त्याचबरोबर इतर ज्या संस्था आहेत, ग्राम ग्रामसभा आहेत, या सगळ्यांनी तो सहभाग घ्यायचा ठरवला तर अतिशय उत्तम योग दिन आपण साजरा करू आणि आपल्या आयुष्याला निरोगी बनवण्यासाठी आणखीन एक पुढचं पाऊल टाकू असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आम्ही ह्या योग दिनाच्या ह्या वर्ल्ड रेकॉर्डच्या अटेम्प्टला सहभागी होतोय. आपणही सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपण तीन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये प्रयत्न करतोय, India book record, Asia book record आणि world book records of India. आणि हा अटेम्प्ट जर आपला झाला, युनिक असेल या अर्थाने की तो एक रिदमिक योगामध्ये पण असेल आणि योगासनाच्या दिवशी, योग दिनाच्या दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रितपणे या भजनी ठेक्याच्या तालावर आपण सर्वजण योगासनं करणार आहोत. आणि यामध्ये आम्ही जरी एक प्रायोजकत्व स्वीकारलं असलं तरी सर्वच संस्थांना आणि सर्वच व्यक्तींना मी आवाहन करतो की हा एक चांगला उपक्रम आपण आणखीन मोठ्या पद्धतीने प्रत्येकाने आपापल्या परीने त्याचं प्रायोजित प्रायोजकत्व पत्करून तो करावा, पुढं सिद्धीस न्यावा आणि एक सांगलीचा वेगळा ठसा या निमित्ताने आपण सगळ्या जगापुढं आणावा.
एकवीस जून दोन हजार पंचवीस हा जागतिक योग दिन आहे आणि या योग दिनी सांगली जिल्ह्यामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण जिल्हा परिषद सांगली यांच्या मोठ्या सहकार्याने इथं आपण आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रशिक्षण देण्याचं काम जे आहे आणि सर्व शिक्षकांना तयार करण्याचं, सांगली जिल्ह्यातल्या ज्या योगा संस्था आहेत, योग संस्था, योग वर्ग यांना सगळ्यांना आम्ही आव्हान करून हा जो मंत्र योग जो आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की घरोघरी योग पोचवावा हा आमच्या विश्वदर्शन केंद्राचा जो काही कार्यक्रम आहे तो या संकल्पनेतून घरोघरी पोचणार आहे. आणि मी सगळ्यांना आव्हान करतो की सांगली जिल्ह्यातल्या ज्या योग संस्था आहेत त्या योग संस्थेमध्ये सगळे जे काही योग प्रशिक्षक आहेत, योग साधक आहेत, आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी योग वर्ग आहे. तर सगळ्यांना मी एक नम्र विनंती करतो की सगळ्यांनी हा जो योगाचा जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे त्यामध्ये सहभागी व्हावं आणि या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं साक्षीदार व्हावं.